Welcome to bed time audio गोष्टी. मी आहे अनुजा आणि मी तुम्हाला रोज छान छान गोष्टी सांगणार आहे. काय मग, झोप येत आहे ना? घेऊ चादर मऊ मऊ, हळूच डोळे मिटून घेऊ, भरू स्वप्नांच्या घागरी, जाऊ गोष्टींच्या नगरी. माझ्या छोट्या दोस्तांनो, तुम्हाला शिरा आवडतो ना खायला? गोड गोड मस्त तुपावर भाजलेला गरमागरम शिरा, आहा, तोंडाला पाणी सुटलं की नाही? आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे त्या गोष्टीतल्या मुलाला पण शिरा खूप आवडायचा. चला तर ऐकूयात चतुर पिल्ल. एक होता चिंटू. त्याला शिरा खूप आवडायचा. त्याच्या आईने त्याच्यासाठी बशीभर मस्त शिरा करून खायला दिला. चिंटूला खूप आनंद झाला. चिंटू बशी घेऊन अंगणात शिरा खायला येऊन बसला. अंगणात एक कोंबडी तिच्या चार पिल्लांबरोबर दाणे टिपत होती. एक दाणा सापडला तरी पिल्लांना खूप आनंद होत होता. चिंटूला हे पाहून खूप मजा वाटली. त्यानं विचार केला,
अरे वा, कोंबडीची पिल्ल किती छान आहेत. आपण आपला शिरा त्यांना खायला देऊया.
आणि मग चिंटू उठला आणि पिल्लांजवळ गेला.
आ आ आ आ, हे घ्या, हे घ्या, शिरा घ्या, शिरा घ्या, घ्या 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 घ्या.
असं म्हणत चिंटूनं आपल्या शिराचा अर्धा वाटा कोंबडीच्या पिल्लांना खाऊ घातला. पिल्लांनी सगळा शिरा गट्टम केला. कोंबडीच्या पिल्लांना शिऱ्याची चव खूप आवडली होती. ती आपल्या आईला म्हणाली,
आई आई, आपल्याला पण शिरा कर ना. हो आई, हो आई, कर ना. खूप छान लागतो आई शिरा.
खूप छान लागतो, खूप छान लागतो, खूप छान लागतो, खूप छान लागतो.
कोंबडी म्हणाली,
अरे बाळांनो, त्याला सामान लागतं, ते कोण आणणार?
मग पिल्ल म्हणाली,
आम्ही आणतो, आम्ही आणतो, आम्ही आणतो, आम्ही आणतो.
काय ग अनु, सांग.
हो सांगू सांगू सांगू.
हो, सांग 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 सांग.
मग कोंबडी म्हणाली,
अरे हो हो, थांबा थांबा, सांगते तुम्हाला. रवा, साखर आणि तूप आणा बर का.
मग पिल्ल उड्या मारतच लगेच वाण्याकडे गेली. मग पिल्ल उड्या मारत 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 वाण्याजवळ आली आणि मग वाण्याने त्यांना विचारलं,
काय रे, काय पाहिजे तुम्हाला? इथं कशाला आलात? हा?
मग पिल्ल म्हणाली,
वाटीभर तूप साखर, वाटीभर रवा, गोड गोड शिरा करायला हवा.
मग वाण्याने सगळं सामान काढून पिल्लांना दिलं. पिल्ल सामान घेऊन घरी आली. कोंबडी म्हणाली,
आणलं का सामान? ठेवा हं. उद्या सकाळी आता छान छान शिरा करते हं.
आपल्याला उद्या शिरा खायला मिळणार ह्या आनंदात पिल्ल झोपी गेली. थोडा वेळ झाला, खुडखुड असा आवाज यायला लागला. पिल्लांना जाग आली. बघतो तर काय, उंदराने रवा खाऊन फस्त केला. मग दबकत आलं मांजर आणि मांजराने सगळं तूप चाटून पुसून संपवलं. मग आल्या मुंग्या. त्या मुंग्यांनी सगळी साखर पळवून नेली. पिल्लांनी कोणी काय काय चोरलं हे बघून ठेवलं आणि चोराला शिक्षा करायचं ठरवलं. सकाळ झाली.
पिल्लांनी रव्याच्या ऐवजी वाळू आणली आणि साखरेच्या ऐवजी तुरटी आणली आणि तुपाच्या ऐवजी चुना आणला आणि पुन्हा त्याच जागेवर ठेवून दिला. रात्र झाली, मग खुडखुड वाजायला लागलं आणि उंदीर आला. त्याला रवा दिसला, पण तो फसला, कारण ती होती वाळू. उंदराने तोंडात घातल्याबरोबर वाळूची कचकच लागली आणि उंदीर तिथून पळून गेला. थोडा वेळ झाला, मग दबकत दबकत मांजर आली. तिला तूप दिसलं, पण ती फसली, कारण तो होता चुना. तोंडात घातल्याबरोबर मांजरीच्या तोंडाला आग व्हायला लागली. मग मांजर तिथून खोकत पळून गेली. आणि थोडा वेळ गेला, मग आल्या मुंग्या. मुंग्या आल्या, त्यांना साखर दिसली, पण ती होती तुरटी. त्या फसल्या. त्यांनी तोंडात घातल्याबरोबर त्या मुंग्यांचं तोंड तुरट झालं आणि मुंग्या तिथून पळून गेल्या. पिल्ल गंमत पाहत होती. चोरांची झालेली फजिती बघून पिल्लांना खूप हसू आलं. <laughs> कशी वाटली तुम्हाला गोष्ट? खूप आवडली ना? मग अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्याकरता माझ्या बेड टाईम गोष्टी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली बरोबर शेअर करा. Good night, sweet dreams.